दादरच्या भाग्य भवानी मातेचा आई अंबे. फुल मार्केट, जबरदस्त गर्दी. हे लक्ष्मी माता आपण बघताय. कोकण रेल्वेचा उक्षी बोगदा, कोकण रेल्वे सुद्धा आहे, कोकण कन्या एक्सप्रेस. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, नवरात्र उत्सव सुरू आहे आणि आज आहे नवरात्र उत्सवातला सातवा दिवस आहे, सप्तमी आहे. आणि मुंबईमध्ये एवढा मुसळधार पाऊस आहे ना, म्हणजे बेकार पाऊस पडतोय, म्हणजे बाहेर कुठे जायलाच मिळत नाही आहे, धड एक ब्लॉग बनवायला मिळत नाही आहे. जांभोरी मैदानामध्ये तर तळं झालं आहे, त्याच्यामुळे जत्रेचा काही शूट घेता आलं नाही. आणि सगळ्या मुंबईमध्ये अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. आज नवरात्रीचा सातवा दिवस आहे. खरं तर आम्ही मला जायचं होतं कामना देवीला आणि त्याच्या शेजारी असणारी एक दुसरी देवी आहे जिथे रत्नागिरीतील उत्तम असा देवस्थानांचा देखावा केला आहे, तर त्या आम्हाला शूटसाठी जायचं होतं. पण आत्ता एवढा पाऊस आहे त्याच्यामुळे कुठे जाता येत नाही आहे. तर आत्ता आम्ही आलेलो आहोत नक्षत्र मॉल इथे दादरच्या, आणि नक्षत्र मॉलच्या अगदी एंट्रीवरती ना आपण बघू शकता इथे दुर्गा मातेचं इथे छान पूजन केलेलं आहे. इथे दुर्गा मातेचं स्थापन झालेलं आहे. किती सुंदर रूप आहे बघा देवीचा. हे दुर्गा माता आहे ना? आणि ही बघा, ही आहे लक्ष्मी माता. लक्ष्मी मातेचं वाहन घुबड आहे, किती सुंदर आहे बघा. आणि हा आहे नक्षत्र मॉल. छानपैकी देवीचं दर्शन घेतलंय आणि आता इथून आपण निघालोय. दादर मार्केटला अशासाठी आलोय, मोरयाला शाळेमध्ये उद्या सांगितलंय त्याला छान कपडे घालून यायचं आहे आणि त्याच्यासाठी एक सदरा किंवा नवरात्र उत्सवासाठी लागणारं, गरब्यासाठी लागणारं जॅकेट वगैरे त्याला घ्यायचं आहे, त्यासाठी आलोय. पण दादर मार्केटला काहीच गर्दी नाही आहे बघा, सगळे फेरीवाले उठवलेले आहेत, पावसामुळे कोणी बसलेलं नाही. बघूया आता आपल्याला कुठे काय मिळतंय आणि जरा फुल मार्केटला सुद्धा जायचं आहे, पाहूयात चला. दादर नक्षत्र मॉल समोर असणाऱ्या शाह ब्रदर्स यांच्या शॉपमध्ये आपण आलो आहे. बाहेर पाऊस मुसळधार आहे, त्यामुळे जॅकेट घालून चालला आतमध्ये.
वैरायटी आएगा,
हे बघा, हे शॉप आहे आणि हे दोन कुर्ती घेतलेत मोर्यासाठी, छान आहे.
मिल जाएगा दिवाली के बाद। दस नंबर हाँ, अभी चाहिए तो अभी भी ऐसा कुछ नहीं, अपन दिवाली के बाद और वैरायटी मिलेगा।
नहीं, बट ये पैटर्न बोल रही हूँ मैं आपको.
हाँ, वही वही चाहिए तो अभी भी है, अभी चाहिए तो अभी भी है, बाद में लेने का बाद में कैसा दस भी मिलेगा।
लहान मुलांसाठी भरपूर यांच्याकडे क्वालिटी आणि व्हरायटी छान आहे.
इसमें कैसा कलर और आते रहते हैं, पैटर्न अलग मिलेगा ना आपको।
ठीक आहे, हे दोन दे. तर मंडळी, ह्या शाह ब्रदर्स यांच्या दुकानामध्ये आपण मोर्यासाठी टी शर्ट आणि कुर्ती घेतले आणि इथून आता आपण निघालोय. बाहेर बघा पाऊस बघा काय एकदम मुसळधार, आणि हे समोर नक्षत्र मॉल. चला आता आपण जाऊया तिकडे दादर स्टेशनच्या इथे, आपल्याला जरा फुलं वगैरे घ्यायचे आहेत आणि थोडीफार खरेदी करून नंतर आपल्याला जायचं आहे प्रभादेवीला.
दादर फुल मार्केट, जबरदस्त गर्दी. नवरात्र उत्सव, गणपती, एकदम फ्रेश फुलं जर घ्यायची असतील तर आपल्या दादर मार्केटला मिळून जातात. पाऊस पण जोरदार आहे. गौरी बघा इकडे खरेदी करते. घेतली का? काय घ्यायचं आता? चला फुलं वगैरे खरेदी वगैरे करून झाले, आता जरा बघूया आपण. पाऊस पण थोडा कमी आलाय, तर जमलं तर आता वा पाहून पाणी बघा कसं पडतं इथे. प्रभादेवीला जाऊ आपण. दादर मार्केटला जी पहिली गल्ली आहे आपली ही कबूतरखान्याची, आणि इथे जे प्रसिद्ध पहिलं कामत हॉटेल होतं ना, तर ते आता कामत हॉटेल इथे नाही आहे, तर त्याच्या जागी आलेलं आहे Dadar retreat multi museum kitchen या नावाने आता या कॉर्नरला एक हॉटेल आलेलं आहे. आणि ही गल्ली जाते आपल्या कबूतरखान्याकडे. वरती कबूतर बघा सगळीकडे ते पसरलेत. कबूतरखाना बंद आहे पण. तर मंडळी आत्ता आपण आलेलो आहोत प्रभादेवीच्या या डी डी ठाकूरवाडी इथे, आणि इथे असणाऱ्या देवीसाठी जे डेकोरेशन करतात ना ते खूप वेगळ्या पद्धतीने करतात. गेल्या वर्षी यांच्या इथे जे डेकोरेशन होतं ती सोन्याची जेजुरी होती, आणि यावर्षी कोकणातली जी काही पर्यटन स्थळं आहेत ती पर्यटन स्थळं यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या मागे आपण बघू शकता हा आहे उक्षीचा बोगदा, कोकण रेल्वेचा उक्षी स्टेशन सोडल्यानंतर जो बोगदा लागतो तो बोगदा आहे. आणि इथला एक सुंदर असा देखावा मी तुम्हाला दाखवण्यासाठी घेऊन जातोय. चला तर आता या बोगद्यातून आपण आतमध्ये जाऊन देवीचं दर्शन घेऊयात. समोर आपण बघ आपण बघताय कोकण रेल्वेचा उक्षी बोगदा, आणि ह्या बोगद्यातून आपण गेलो की आपण जाणार आहोत देवीच्या दर्शनासाठी. डी डी ठाकूरवाडी सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ. चला तर या उक्षीच्या बोगद्यातून आतमध्ये जाऊयात. कोकण रेल्वे आणि उक्षीचा बोगदा खूप प्रसिद्ध आहे धबधब्यासाठी, अगदी धबधबा लागून असणारा जो बोगदा आहे आणि छान असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि बघा इथे समोर आल्याच्या नंतर ना आपल्याला कोकण रेल्वे रत्नागिरीतलं आपला रत्नागिरी स्टेशन इथे आपल्याला पाहायला मिळतं आहे. खूप सुंदर असं केलेलं आहे. आणि वरती बघा कोकण रेल्वेसुद्धा आहे, कोकण कन्या एक्सप्रेस. दादरच्या भाग्य भवानी मातेचा, आई अंबे मातेचा. अगदी कोकणात आल्यासारखं वाटायला लागलंय, खूप सुंदर. चला आतमध्ये जाऊ आणि देवीचं दर्शन घेऊ.
आणि जसं आपण आतमध्ये येतो की नाही, तसं आतमध्ये आल्यानंतर असं वाटतं की आता आपण कोकणात आलो आहे. सुंदर निसर्ग, कोकणातला बीच आणि इथे होडी ठेवलेली आहे. आणि इथे बघा सुरुवातीलाच कोकणातलं श्री क्षेत्र मार्लेश्वर, संगमेश्वर येथे असणारं प्रसिद्ध स्वयंभू श्री क्षेत्र मार्लेश्वर देवस्थान, जे आपल्या संगमेश्वरमधल्याच आहे. आपण सुद्धा संगमेश्वरमधलेच आहोत. किती सुंदर असा देखावा केलेला आहे बघा. आणि हा इथे धारेश्वर धबधबा दाखवलेला आहे, ज्या धबधब्याखाली आपण जाऊन आंघोळ करतो आणि त्याच्यानंतर श्री क्षेत्र मार्लेश्वरांचं आपण दर्शन घेतो. वा सुंदर. आणि हे बघा, म्हणतात ना मार्लेश्वरमध्ये नागाचं दर्शन आपल्याला होतं, ते दर्शनसुद्धा आपल्याला इथे झालेलं आहे. खूप सुंदर, अगदी डिटेलिंगमध्ये इथे त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण पुढे आलो की श्री क्षेत्र गणेश गुळे, रत्नागिरीतील गणेश गुळे गणपती बाप्पाचं सुंदर असं मंदिर इथे साकारलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया. त्यानंतर आपण जरा पुढे आलो की आपल्याला पावसमधील श्री स्वामी स्वरूपानंद मठ, पावस येथील स्वामी स्वरू स्वरूपानंद यांचा मठामध्ये गेल्यानंतर जी स्वरूपानंदांची छान मूर्ती आहे ती आपल्याला इथे पाहायला मिळते. आणि तिथून आपण थोडंसं पुढे आलो की अगदी आरेवारे समुद्र किनारा आणि ही आहे आपली दादर ganpatipule. अगदी डिटेलिंगमध्ये आपल्या लालपरीचं काम केलेलं आहे. कोकणातली रिक्षा आणि हा समोर आरेवारेचा बीच, खूप सुंदर, खूप खूप मस्त. आणि एवढं डिटेलिंगमध्ये काम केलं ना, मस्तच, खूप सुंदर. बाहेर खूप पाऊस पडतोय त्यामुळे जॅकेटवरच आहे. आणि हा डोंगर बघा, अगदी असंच आहे. आरेवारे बीचला आपण जेव्हा जातो रत्नागिरीकडून पुढे गेल्यानंतर आपल्याला जो आरेवारे बीच लागतो, आणि इथून थोडंसं पुढे आलो की बघा इथे कोकणातलं सुंदर असे घर आहे, श्री दत्ता निवास लोटेखेड. खूप सुंदर असं घर आहे. कोकणातील घर, ही पडवी दाखवलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथे जात आहे, सूप आहे, बैठकीसाठी असणाऱ्या चटया, इथे कपाट दाखवले, ढोलकी दाखवले, गणपतीमध्ये वापरले जाणारे आपले टाळ, खूप सुंदर. आणि गावच्या घराचा जुना दरवाजा. इथून थोडंसं आपण पुढे आलो की दादरची भाग्य भवानीचा इथे सुद्धा त्यांनी छान फोटो लावलेला आहे. आणि इथे रत्नागिरीतील कालभैरवांचं सुंदर असं मंदिर, याच बाजूला सत्वाची देवी आई भराडी, कुणकेश्वर मंदिर, श्रीदेव वेतोबा, आरवलीतील प्रसिद्ध श्रीदेव वेतोबा. आणि आपण समोर बघताय श्री क्षेत्र ganpatipule ratnagiri. ganpatipule येथील गणपती बाप्पाचं सुंदर असं मंदिर, अगदी वाटतंय की आपण ganpatipuleला चालू आहे. आपल्या संगमेश्वरपासून जवळ असणारं ganpatipule मंदिर आणि इतकं डिटेलिंगमध्ये छान सुंदर काम केलं आहे, खरंच मानलं पाहिजे या मंडळाला. चला तर मंदिरामध्ये जाऊयात आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात. जसं आतमध्ये आलो, आतमध्ये आल्यानंतर इथे गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती आहे. जी मूर्ती ganpatipule मंदिरामध्ये रत्नागिरीला आपल्याला पाहायला मिळते, तीच मूर्ती इथे साकार केलेली आहे. खूप सुंदर असं गणपती बाप्पाचं रूप. गणपती बाप्पा मोरया. आणि इथेच बाजूला दादरची भाग्य भवानी देवी आईचं दर्शन घेऊयात. खूप सुंदर असं देखावा केलेला आहे. देवीच्या मागे गावातील जी घरं आहेत, एक सुंदर अशी वाडी दाखवलेली आहे. काय डिटेलिंगमध्ये काम केलं आहे, जबरदस्त.
त्यांना मुलांची मेहनत आहे.
हां, इथलीच मुलं करतात ना सगळं.
हो हो.
खूप सुंदर. अंबे माते की जय. अप्रतिम. चला कसं घे, थोडं थोडंसं थोडंसं. सर, देवीचं छान दर्शन झालेलं आहे. मागे ganpatipule बाप्पाचं दर्शन झालं आहे आणि आता आपण इथून निघालो आहेत. आणि एवढं सुंदर मुंबईमध्ये, मुंबईसारख्या ठिकाणी एवढं भव्य प्रमाणामध्ये इतकं डिटेलिंगमध्ये काम करणारं हे मंडळ खूप छान आणि सुंदर पद्धतीने यांनी हे सगळं डिटेलिंगमध्ये साकार केलेलं आहे. इथे काही मंडळाचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडून थोडक्यात आपण जाणून घेऊयात की जी काही त्यांनी मेहनत केलेली आहे ती कशा पद्धतीने आणि त्यांचं हे करण्यामागे जो काही कन्सेप्ट आहे आपण त्यांच्याकडनं थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार. खूप सुंदर डे डेकोरेशन केलं आहे तुम्ही. मला वाटतं दरवर्षी तुमचं काहीतरी वेगळं एक कन्सेप्ट असतो आहे की नाही?
धन्यवाद, धन्यवाद. हो, दरवर्षी आमचं असतं
मला वाटतं गेल्या वर्षी तुम्ही खंडोबा सोन्याची जेजुरी केली होती आणि लाखो लोकांनी ती पाहिली होती.
खंडोबा. पाहिजे.
तर हे करताना इथल्या स्थानिक मुलांचीच मदत असते.
हो, आमची स्थानिक मुलं दिवस रात्र म्हणजे अनंत चतुर्थीनंतरचे पंधरा दिवस हे एवढेच दिवस आम्हाला मिळतात आणि त्या दिवसांमध्ये आमची सर्व मुलं, म्हणजे आमचा स्वतःचा गोविंदा उत्सव आहे, आट्याला लावणारं आमचं मंडळ आहे, त्यामुळे आमची ती मॅनपॉवर देवीच्या कृपेने खूप मोठी आहे की सत्तर ऐंशी मुलं एका वेळेला आमच्या इथे कामाला भेटतात.
बरोबर. बरोबर.
म्हणजे दिवस रात्र ती मेहनत असते.
खूप छान. आणि हे कितवं वर्ष आहे?
हे आमचं चव्वेचाळीसावं वर्ष.
चव्वेचाळीसावं वर्ष ना. खूप छान आहे. म्हणजे असं वाटतं ना खरंच मी रत्नागिरीमध्ये आलो आहे की काय. म्हणजे मी स्वतः मी स्वतः संगमेश्वरचा आहे.
नाही नाही
मग ह्या सगळ्या गोष्टी असं वाटतं ना खरंच आपण बघतोय तिथे जाऊन.
हां नाही नाही आमचा प्रयत्न तोच होता. आपलं कोकण तर सुंदर आहे, पण तो पवित्र आणि जागृत किती आहे हे दाखवण्यामागची आमच्या आमच्या मंडळाची संकल्पना.
खरंच आहे. आणि ज्यांना तिथे जाऊन बघता येत नाही त्यांनी इथे येऊन दर्शन घ्या.
म्हणजे कसं गोळ्यातला गणपती, पुळ्यातला गणपती फेमस आहे, पण तो गुळ्यातला पुळ्यातला तो पुण्यात आला हे बऱ्याचशा लोकांना माहिती नाही.
पुण्यातलं फेमस आहे, गुळ्यातलं कोणाला जास्त माहिती पण नाही आहे. पुण्यात आहे, बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
तो एक प्रयत्न होता. स्वामी स्वरूपानंदांचं पण तसंच आहे.
बरं, जिवंत समाधी घेणारेच आहे.
ज्ञानेश्वरानंतर जर जिवंत समाधी कोणी घेतली तर ते स्वामी स्वरूपानंद.
खरं आहे,
म्हणजे आमचा हा एक प्रयत्न होता. वेतोबा आहे, आई भराडी आहे, काळभैरव आहे, कुणकेश्वर आहे. मग एवढं करत असताना किल्ले पण पाहिजे. मग रत्नदुर्ग आहे, सिंधुदुर्ग आहे. म्हणजे आमचा प्रयत्न होता समुद्राचे किनारे पण दाखवायचे होते. स- म्हणजे सुंदर आणि स्वर्गापेक्षा सुंदर जो कोकण आहे तो दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केला.
खरं आहे, खरं आहे. आणि ते खरंच आहे, स्वर्गापेक्षा सुंदर आहे आपलं कोकण.
थोडंसं फक्त पावसाने.
मग बहुतेक जण मला वाटतं कोकणातलीच असाल.
हा, सर्व सर्व आमची कोकणातलीच आहेत. म्हणजे चिपळूणपासून तळ कोकणापर्यंत, म्हणजे सावंतवाडीपर्यंत अशी सर्व मुलं आहेत.
छान छान, क्या बात आहे. मग ते बनवायला आणखी सोपं गेलं आपल्याला.
हो हो, खूप खूप सर्व प्रत्येकाला.
मग ती एस टी आणि ती रिक्षा वगैरे एवढं डिटेलमध्ये असं वाटतंय ना, तो आपण तर जातो आरेवारीतून ना.
यस यस <laughs> हां, म्हणजे आमचा प्रयत्न तोच होता की जर ganpatipule ला जायचं असेल तर आरेवारे क्रॉस करतच जायचं. मग आरेवारे पण दाखवता आला, तो निसर्गरम्य समुद्र किनारा दाखवता आला.
बरोबर आहे, बरोबर.
तिथे एक छोटंसं घर केलं आहे.
हां, गावातलं घर आहे.
कोकणात जी प्राचीन घरं कशी असतात ते करण्याचा तो प्रयत्न आहे.
अगदी ती ओटी वगैरे सगळ्या डिटेलमध्ये कोकणातल्या ते जुन्या घराचा दरवाजा, बाहेर कंदील, खूप सुंदर दाखवलं.
यस येस येस हां, म्हणजे आमची तुम्ही आमचं जर पेज फॉलो केलं दादरची भाग्यभवानी, तर ह्याच्या पूर्वीच्या आठ ते दहा वर्षाची सर्व डेकोरेशन बघा तुम्ही.
बरोबर बरोबर.
आम्ही महाराजांच्या जन्मापासून म्हणजे शिवनेरी, रायरेश्वर, तुळजाभवानी, त्यानंतर पावनखिंड, त्यानंतर मावळेवर चढताना आमचं हे
बरं, या देवीचं मी एक असं ऐकलं होतं, मागे काहीतरी काहीतरी असे इन्सिडेंट झालं होतं, काहीतरी फायर झाली होती दोन हजार आठला
आग लागली दोन हजार आठचा तो विषय आहे की दुपारच्या एक अकरा साडे अकराच्या दरम्यान सर्व कामाला असतात आणि त्या दरम्यानच मागच्या पूर्ण चाळीला आग लागली. म्हणजे एका घराला आग लागली. ती आग थोपत नव्हती. दहा ते बारा बंब इथे होती.
नवरात्र उत्सवामध्येच आधी
प्रत्येक नाही, नवरात्राच्या थोडंसं आधी, पण ती जी आमची जागा आहे ना ती आम्ही तशीच ठेवतो.
जागा, बरोबर, ओके.
आणि त्यावेळेला तर ती प्लॅस्टिकची होती, पण ती आग थोपत नव्हती.
हां,
बरेच जण प्रयत्न करतात आणि ती आग शेवटी त्या देवीच्या आमच्या जागेपर्यंत आली.
तिथे आली. हां,
आणि काय माहीत काय काय तो हे झाला आणि ती आग तिथे शांत झाली.
नाही खरंच आहे,
जी दहा फायर ब्रिगेडच्या गाड्या करू शकली नाही ती आमची देवी करू शकली.
देवीचा तो एक चमत्कार, एक आशीर्वाद म्हणावा, खरंच आहे.
आणि ती जर तिथे थोपली नसती तर पुढे पूर्ण या दोन्ही बिल्डिंगला तिने डॅमेज केलं असतं आणि खूप मोठं भयानक झालं असतं.
नाही, मोठा इन्सिडेंट काहीतरी झाला असतं.
त्यामुळे ती आम्हाला तारणारी आमची भाग्यभावनी त्यावेळेला उभी राहील.
नाही, खरं आहे, खरं आहे, खरंच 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 आहे. दादरच्या भाग्य भवानी मातेचा, आई अंबे मातेचा
विजय असो, विजय असो. Thank you so much.
धन्यवाद. छान अशी आपल्याला माहिती मिळाली यांच्याकडून. आणि खरंच जर तुम्हाला सुद्धा यायचं असेल या ठिकाणी तर सिद्धिविनायक मंदिराच्या परिसरामध्ये असणाऱ्या या आई भाग्यभवानी मातेच्या दर्शनासाठी तुम्ही नक्की या आणि सुंदर असा कोकणाचा देखावाचा इथे तुम्ही अनुभव घ्या.
दिदी टाकून
धन्यवाद.
thank you sir, thank you so much sir. तुम्ही उपस्थित छोटासा आम्ही इथे या ठिकाणी अंबे माते की, भवानी माते की, दादरच्या भाग्य भवानीचा.
विजय असो.
Thank
Thank you, thank you.
कोणी चालू केलं?
you sir, thank you so much.
खूप छान हा. एवढा सगळं युट्यूबरचा तुम्ही सत्कार करताय, सन्मान देताय, खूप छान वाटतं.
आणि आणि काल पण तुम्हाला सांगतो ना, काल तुफान गर्दी होती, एवढा पाऊस असून मीरा भाईंदरवरनं चार बस आलेले, फक्त महिला होती.
पाऊस
सर बघा, खरं पावसाने गडबड केली नाही तर सर आमचा प्लॅनिंग काय होता, उक्षीचा बोगदा केल्यानंतर उक्षीचा धबधबा, तो प्लॅनिंग होता होता म्हणजे तो धबधबा आणि मग तो ट्रेन असं पूर्ण प्लॅनिंग, पण नाही पावसाने नाहीच, पावसामुळे आमचे पाच ते सहा दिवस गेले.
नाही पण खरंच म्हणजे खूप छान हा, मानलं पाहिजे तुम्ही. अजून तुम्ही त्याच्यामध्ये काहीतरी डिटेल्स दाखवण्याचा तुमचा प्लॅन होता ना, धबधबा वरून ट्रेन असं. हा हा हा, पावसामुळे पावसामुळे नाहीच रे यावर्षी पाऊसच बघ ना, सुरुवातच पावसाने एवढे कोकणात तर अजूनही म्हणजे काल पण फोन केलाय बाबांना, ते म्हणतात अरे काय ऐकतच नाही.
मग अजून तुफान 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 आणि मे महिन्यामध्ये पाऊस
अरे मे कसला, आम्ही शिमग्याला जेव्हा पालखीला गेलो ना त्या दिवशी पाऊस पडला, घरी पालखी आला आणि तेव्हा पाऊस पडला.
त्या दिवशी सर सर्व आम्ही इव्हन मग आता बोललो फ्लेक्स का मारा गणपतीचा, तो पण मी देवाला बोललो, म्हणजे काय सांगतो शपथ आम्ही हा बघा, हा बाजूला होता.
अरे अरे ती एवढी मूर्ती डिटेलमध्ये झाली ना यार, जबरदस्त यार. गणपती असं वाटतं तिथे गणपतीच्या पाया पडतोय मी गणपती जाऊन.
मी देवी देवा देवाला आम्ही देवाला आम्ही काय बोललो, देवा प्रयत्न करतो, जर घेतलास तर आकार तू घे तुझा.
अरे खरंच खरंच यार, त्यांनी घेतलं म्हणजे खरंच बघ आता बोलताना पण असं आहे ना यार, खरं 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 यार, एवढ्या डिटेल्समध्ये यार ते असं वाटतंय मी आता त्या गाभाऱ्यातच आहे खाली.
आणि त्यांनी अर्ध्या तासात आकार घेतला. <laughs> त्यामुळे श्रद्धा खरी असेल, मेहनत प्रामाणिक असेल ना, तर देव पण न्याय देतो. <laughs> Yes yes, thank you thank you thank you so much.
खूप सुंदर आहे, मस्त, खूप छान. काय नाव तुमचं?
Vijay Nagare, thank you thank you sir, thank you.
मस्त मस्त, भारी आहे. खूप शुभेच्छा माझ्या. चल thank you, thank you, धन्यवाद.
Prasad.
घेतला घेतला प्रसाद घेतला, thank you. तर मंडळी आत्ता आपण दादरच्या भाग्यभवानी मातेचं दर्शन घेतलं. प्रभादेवीला असणाऱ्या सिद्धिविनायक मंदिराच्या मागे डी डी ठाकूरवाडी या इथे आपण आलो होतो आणि एवढं सुंदर असं इथे डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे ना, कोकणातली सर्व पर्यटन स्थळं म्हणजे सर्व देवस्थानं जे आहेत ते त्यांनी एवढे इन डिटेलमध्ये दाखवले आहेत. आरेवारे बीच, ganpatipule, गणेशगुळे, मार्लेश्वर, इतकं सुंदर आणि ते पाहण्यासारखं आहे. जर तुम्हालासुद्धा या ठिकाणी यायचं असेल तर प्रभादेवीच्या या डी डी ठाकूरवाडी या ठिकाणी आपण येऊन या देवीचं नक्की दर्शन घ्या. म्हणजे आम्ही तर या देवीचं दर्शन घेतलं आणि आता इथून आपण निघालो आहे. खूप छान माणसं आहेत इथली, सगळ्यांनी अगदी खूप सुंदर अशी माहिती दिली आणि खूप स सुंदर असा देखावा त्यांनी सादर केला. तर आता इथून आम्ही निघालो आहोत. तर आज दादरला सुद्धा गेलो होतो, दादरला थोडीफार खरेदी केली आणि येता येता आपण देवीचं दर्शनसुद्धा घेतलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या RAKESH KAJREKAR या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हाईपचं बटनसुद्धा आपण प्रेस करा, जेणेकरून आपले व्हिडिओ हाय रँकला राहतील. तर आता हा व्हिडिओ मी आत्ता इथेच थांबवतोय. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.